कौलव ग्रामपंचायतीमधील लिपिक आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी एकमेकाविरोधात मारहाणीची तक्रार राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. लिपिक सागर पाटील यांनी ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील यांच्यावर माझी थकबाकी नसताना नाहक बदनामी केल्याचा आरोप केला आहे. तर सागर याने केलेला भ्रष्ट कारभार उघड होत असल्यानेच माझ्यावर चुकीचा आरोप केल्याचे ग्रामपंचायत सदस्य राजाराम पाटील यांचे म्हणणे आहे.
दोन हजार बावीसला गाळा तिथे ताब्यात गेला. तो गाळा ताब्यात गेल्यानंतर सप्टेंबरपासून त्याचं भाडं चालू होणार. मग हे काय म्हणतात की आमची डेअरी तिथं चालू झाली जानेवारी महिन्यापासून आणि जानेवारीपासूनच ते भाडं देणार. तर ज्यावेळी ताब्यात दिला त्यावेळीपासून भाडं असते. मग यांनी सात हजार सात हजार पाचशे रुपयाची त्यांनी पावती काढली. त्यांनी पाच हजार रुपये मला दिले आणि अडीच हजार रुपये नंतर देतो म्हणून सांगितलं. मग ते दिले नस दिले नाही. मग एक वर्षानंतर मी परत ते की बाबा तुमचे मागील अडीच हजार रुपये आणि चालू तुमचे दहा हजार रुपये असं एकूण साडेबारा हजार रुपये तुमचं होत्यात आणि दहा हजार तुम्हाला पावती देतो, मार्चपर्यंत क्लिअर होतं आणि तुमचं माझं ते सात हजार आहे ते मला तुम्ही म्हटलं अडीच हजार रुपये द्या.
काल जो आमच्या लिपिकाने जो माझ्यावर आरोप केला की संबंधित मिळकतधारकाविषयी माझा कोणताही संबंध नसताना जो बिनबुडाचे आरोप केले त्याने ते कागदोपत्र सिद्ध करून दाखवावं, याविषयी मी बी डी ओ यांच्याकडे उद्या तक्रार करणार आहे. संबंधित काल पालकमंत्र्यांच्या आदेशानुसार घरकुलासंदर्भात सर्वेसाठी माणसं आली होती, अधिकारी आले होते, त्यांच्या नियोजनाची बैठक त्याला करायला सांगितली होती, त्यांनी कोणत्याही प्रकारे ती केली नाही. संबंधित गावकऱ्यांनी मला बऱ्याच तिथून सूचना आल्या की असे असे घरफाळ्याच्या पावत्या घेऊन आम्हाला पावत्या दिल्याने पैसे घेतले, अशा बऱ्याच त्याच्यावर तक्रार होते. याविषयी मी त्याला ग्रामसेवक आल्यानंतर जाब विचारायला गेल्यानंतर ग्रामपंचायतच्या आवारात व परिसरात गेल्यानंतर मला त्याने गेटवरच अडवल्यानंतर गळपटी धरून व असली शिवीगाळ करून मला मग ती बाचाबाची पुढे घडलेली आहे.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.